शाहू फुले आंबेडकर यांचा विचार घेऊन संभाजी ब्रिगेडच्या वतीनं आदरणीय प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड हे सबंध महाराष्ट्रभर काम करत असताना आपल्या स्वामी समर्थांच्या नगरी जे काही बाहेर गावावरून आलेले ज्यांना विचार नाही अशा लोकांनी अक्कलकोट नावात अक्कलकोट पावन नगरीचं नाव खराब करायचा प्रयत्न केला, त्या सर्वांचं आणि असल्या मनोवृत्ती लोकांचं मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपल्या सर्व जमलेले बहुजनांच्या वतीनं मी पहिल्यांदा जाहीर निषेध व्यक्त करतो. आपण आता सगळं विचार ऐकलात, या माध्यमातून आता सगळेजण एकत्रित व्हायची गरज आहे. गेल्या अनेक दिवसापासून आपण अक्कलकोट आणि महाराष्ट्रामध्ये बघतोय की विविध जातीमध्ये धर्मामध्ये तेढ निर्माण करायचं, रस्त्यावर उतरून कुणाला तरी एका समाजाला टार्गेट करायचं, घटकांना टार्गेट करायचं आणि असे कृत्य हे महाराष्ट्रात अक्कलकोटमध्ये वारंवार घडायला लागलेत. आता जसं आपण सगळेजण एकसंघ झालो, कुठला जात धर्म पंथ नाही, गांधी विचार असतील, छत्रपती शिवरायांचा विचार असेल, संभाजी महाराजांचा विचार असेल, हे घेऊन जाणारा पुन्हा पुरोगामीचं महाराष्ट्र अनेक नेते मंडळींनी आपल्याला दिलेला आहे. आपण आता बघतोय विधानसभेत देखील हे सगळं गोंधळ चालू आहे, पायऱ्या पायऱ्यांवर हे गोंधळ चालू आहे. कुठं गेले ते थोर लोकांचे विचार? येणारी पिढी आपल्याला काय म्हणल, येणारी पिढी आपल्याकडनं काय शिकणार आहे? आणि असं जर होत गेलं तर सबंध महाराष्ट्र देश तुटायला वेळ लागणार नाही. कशासाठी हे स्वातंत्र्य मिळवलं गेलं, कशासाठी हे सगळे विचार आणि सगळेजण पुढे पुढे येत गेले आणि ते वारसा अनेक वर्षापासून शंभर दीडशे वर्षापासून आपण सगळेजण राबवायचा प्रयत्न करतो किंवा जाती धर्मामध्ये सगळेजण मिळून सखोल पद्धतीने काम करायचा प्रयत्न करतो. पण अशा अशा विचारधारेला जर कुणी तडा जात असेल तर प्रत्येक वेळेस आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. प्रत्येक वेळेस आपल्याला त्यांच्या पद्धतीने नाही पण विचाराच्या पद्धतीने मात्र रस्त्यावर उतरून त्याला पाठिंबा द्यायचं काम आपण सगळेजण करचाल एवढी अपेक्षा करतो. आणि परत एकदा जी झालेली घटना आहे त्यातनं झालेलं संभ्रम ह्या सगळ्यांचा अक्कलकोटशी काही संबंध नाही आणि त्या विचारधारेला अक्कलकोटकर कधीच थारा देणार नाहीत, हे एवढं मी मुद्दामून या ठिकाणी सांगतो. आणि ह्या निषेधला आम्ही जाहीरपणे पाठिंबा देतो आणि असे कृत्य कुठं परत घडत असतील तर त्या पद्धतीने परत एकदा आम्ही रस्त्यावर विचाराच्या पद्धतीने येऊ, एवढंच या निमित्तानं सांगतो आणि जाहीर निषेध व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
चे प्रदेश अध्यक्ष सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ अक्कलकोटमध्ये पुकारलेल्या बंदला अक्कलकोटवासियांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिला, त्याबद्दल अक्कलकोटवासियांचा प्रथम मी आभार व्यक्त करतो. तेरा जुलैला ज्यावेळेस प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला झाला त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी प्रथमतः जाहीर निषेध केली. त्यानंतर पक्षाच्या ऑफिसमध्ये कॉल आला की अक्कलकोटमध्ये असा असा प्रकार झालेला आहे, तुम्ही कुठं आहात? मी म्हटलं मी अक्कलकोटमध्येच आहे. तर पहिला ते खबर घ्या. जसं मला पक्ष आणि पक्षाच्या वतीने आदेश आला आणि जसं मला समजलं तत्काळ मी पोलीस स्टेशन गाठलं. त्यावेळेस संभाजी भोसले जे जिल्हा अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते. संबंधित अधिकारी डीवायएसपी साहेबांना, पी आय साहेबांना याबद्दलची विचारणा करण्यात आली की साहेब, रेकॉर्डवर असलेल्या गुन्हेगारांना आपण तत्काळ योग्य ते कारवाई करावी, कडक कारवाई करावी, अन्यथा जनता आणि वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरेल. दुसऱ्या दिवशी परत वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलं. त्याच वेळेस अक्कलकोटची ही जनता जे बाहेरून आलेले या अक्कलकोटमध्ये दादागिरी करून एखाद्या विचारवंताला मारहाण करतात, आपण जर त्याच वेळेस थांबला असतात तर यांना अजून कडक कारवाई झाली असती. मला आपल्या सर्वांना एवढं सांगायचं आहे, अक्कलकोट तालुक्यातल्या तमाम जनतेला सांगायचं आहे आणि जे ऐकणार आहेत त्यांनाही सांगायचं आहे, तीस जून तीस जून ते दहा जुलै पर्यंत अन्नछत्र मंडळामध्ये गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रम होता. तुम्ही जर पाठीमागे सगळं जाऊन बघा, त्या कार्यक्रमाला कार्यक्रमाच्या सुरुवातीला अक्कलकोटच्या म्हणा किंवा ज्या ज्या नामवंत व्यक्ती असेल किंवा संघटना असेल किंवा जाती धर्माचा व्यक्ती असेल, त्या त्या लोकांना त्या ठिकाणी बोलवून अन्नछत्राचे संस्थापक अध्यक्ष जन्मेजय महाराज भोसले आणि अमोलराजे भोसले यांनी त्यांचा सन्मान केलेला आहे. म्हणजे सर्व जाती धर्माच्या लोकांना त्या ठिकाणी स्टेजवर बोलून त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे. त्यांच्या कार्यक्रमामध्ये तुम्ही येऊन गोंधळ घालता, प्राणघातक हल्ला घालता आणि आपण जर अक्कलकोटवाले बघत बसू तर हे शोभणारा नाहीये. गेल्या पाठीमागच्या दिवसापासून बाहेरचे कोणी कोणी येऊन काही काही बडबड करून गेलेले आहेत. अक्कलकोट असा कधी नव्हता. अक्कलकोट मला आठवतंय, मी लहानपणापासून बघतोय अक्कलकोटची अन्नछत्र मंडळाची शेवटची गणपती तीन तीन दिवस चालत होता. आम्ही सगळे लेझिम नाचत होतो त्या ठिकाणी, पण कधीही जाती धर्मावर कधी गोंधळ झालेला नाहीये. त्र्याण्णवचा एवढा मोठा बॉम्बस्फोट झालेला होता तर अक्कलकोटमध्ये कधी कर्फ्यू लागलेला नाहीये. पण अलीकडच्या काळामध्ये आपलेच या ठिकाणी बाहेरचे आणून इथलं वातावरण दूषित करत आहेत. बांधवांनो, आपण सर्वांनी एकत्रित राहणं खूप गरजेचं आहे. या सध्याला अक्कलकोटमध्ये बरेच प्रश्न उपस्थित असताना तरुणांच्या हाताला काम नाही, पिण्याला पाणी नाही, या ठिकाणी मोठे मोठे उद्योग नाही आहेत. जे काही आमचा पोट भरतो ते फक्त श्री स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये, आणि स्वामी समर्थांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात गेलेलं असताना त्या अक्कलकोट पुण्यनगरीमध्ये हे असले भाड्याचे टट्टू येऊन इथं दंगा करतात. याचा तपास होणं गरजेचं आहे. कोण याच्या पाठीमागचं षडयंत्र आहे हेही तपास होणं गरजेचं आहे. आणि शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला, राजघटनेच्या पानाला ज्या ज्या वेळेस धक्का लागेल वंचित बहुजन आघाडी रस्त्यात उतरेल एवढी खात्री आणि तुमच्या बरोबर राहील एवढी आज या प्रसंगी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.